नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Joshi, वैदिक पुरोहित, Nagpur. वास्तुशांतीची मांडणी आम्ही पुरोहित गुरुजी लोक कशी करतो हे आज या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. आपण हा व्हिडिओ जरूर बघा. आपण हे आता मांडतो जे आहे चौरंगावर ते आहे ग्रहमंडल, नवग्रहमंडल. नवग्रहाशिवाय कुठलीच शांती, वास्तुशांती असो असो किंवा कुठलीही शांती असो, ही होत नाही. कारण नवग्रह हे प्रकृती आहे, प्रकृतीमधले असल्यामुळे त्यांच्याशिवाय कुठलीच शांत होत नाही. म्हणून आपण नवग्रह आज इथे मांडतोय वास्तुशांतीमध्ये. सगळ्यात पहिले तो गव्हाचा तुम्हाला मधात दिसतोय तो आहे सूर्यनारायण. नंतर कोपऱ्यावरती उजव्या हाताला माझ्या जो दिसतोय तुम्हाला चौकोनी तांदूळाचे, ते आहेत चंद्र. त्याच्या खाली त्रिकोण आकार जे आहेत ते आहेत मंगळ. नंतर वरती ॲरो जो आहे म्हणजे बाण, ते आहेत मर्क्युरी म्हणजेच बुधग्रह. एक्झॅक्ट त्याच्या खाली पिवळ्या रंगाचे ते आहेत बृहस्पती म्हणजे गुरु. नंतर सगळ्यात वरती सेंटरला दोन ग्रहांच्या, बुधाच्या आणि चंद्राच्या सेंटरला ते आहेत शुक्र. आणि शुक्राच्या एकदम खाली सूर्य आणि सूर्याच्या खाली आहेत धनुष्य आकाराचे शनी. आणि त्याच्या बाजूला आहेत काळ्या रंगाचे सुपाच्या आकाराचे राहू. आणि त्याच्या शनीच्या डाव्या हाताला आहेत ध्वजाकार म्हणजे झेंड्याच्या आकाराचे केतू. हे सगळे आपण नवग्रह या वास्तुशांती कार्याकरता मांडणी आपण केलेली आहे. नवग्रहांचा आकार शास्त्राप्रमाणे ठरलेला आहे, तोच आकार आपण इथे मांडलेला आहे. सगळे आहेत गोलच, पण शास्त्रामध्ये त्यांचा आकृती जी आपण काढतो ती या स्वरूपात आपण काढत असतो.